हो, स्वतः विजय उर्फ बाबूदादा घुटाळ त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतायत. ज्यांची कारकीर्द कुस्ती क्षेत्रातली दैदिप्यमान आहे असे बाबूदादा घुटाळ. उभा असलेली सगळी मंडळी आता खाली बसा. मंडपातली, मंडपाच्या बाहेरची सगळी खाली बसा. सगळ्याला विनंती आहे, ज्यांना कोणाला खाली बसायची अडचण वाटत असेल त्यांनी स्टेजवरती जाऊन बसा. बसण्याची व्यवस्था केलेली आहे. कालच फार मोठं महाराष्ट्रातलं जी टॉप 10चे मैदान असतात त्यातलं जेऊरचं मैदान झालं आणि त्याची छोटी प्रतिकृती इथं बनवली जाते. हे वैशिष्ट्य या गावचं. आणखी एक कुस्ती लागते. नंबर कुस्तीला सुरुवात. कोंडलकर पैलवान पंचायत. संकल्प दळवे हात वरती करायचा. संकल्प वैभव शिंदे कुस्तीला 100 रुपये इनामाची कुस्ती. इको कमी करा जरा. राधा तळेकर आणि तृप्ती कोपनर कुस्ती लागलेली आहे. राधानं केमत्या कब्जा घेतलेला आहे. ज्या घराण्याला फार मोठा वारसा आहे, दशरथ आप्पा तळेकर, मदन तात्या तळेकर, संपूर्ण तळेकर कुटुंब या लाल मातीमुळे महाराष्ट्राच्या एका विशिष्ट ओळखीपर्यंत पोहोचलेलं आणि त्या घराण्यात जन्माला आलेली ही मुलगी आहे. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. ही हुबेहूब क्षितिज गायकवाड जेऊर हात वरती करा आणि कुस्ती बराबरी सोडवले. समाधान दळवे निंबोरे 100 रुपये इनामाची कुस्ती लागली.